महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे राजकीय वातावरण तापलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवरून देखील सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कलगीतुरा रंगलेला आहे. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
महायुतीची लाडकी बहीण योजना तर काँग्रेस आणणार महालक्ष्मी योजना. महिलांच्या योजनांवरून रंगला कलगीतुरा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. आपल्याच पक्षाची सत्ता यावी यासाठी मतदारांना विविध प्रलोभनं दाखवण्यात येत आहेत. सत्ताधारी महायुती सरकारनं अनेक योजना जाहीर केल्या असल्या तरीही सध्या सर्वात जास्त चर्चा होतीये ती लाडकी बहीण योजनेची. काँग्रेसचं सरकार आल्यास महिलांना जास्त पैसे देणारी महालक्ष्मी योजना सुरू करू असं आश्वासन नाना पटोलेंनी दिलंय.
आम्ही कर्नाटकमध्ये आमचं सरकार आलं, त्या ठिकाणी राहुल गांधीजींनी जे वचन त्या तिथल्या कर्नाटकच्या जनतेला दिलं त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनाच्या माध्यमातून याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही तिथं देतो आहे.
काँग्रेसने खोटारडेपणा केला, गृहलक्ष्मी सारख्या योजना जाहीर केल्या, निवडणूक झाली की योजना बंद.
लोकसभा निवडणुकीवेळी काँग्रेसनं जाहीरनाम्यात महालक्ष्मी योजनेची घोषणा केली होती, तर महायुतीनं मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यात लाडकी बहीण योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. महालक्ष्मी योजनेत महिलांना वार्षिक एक लाख रुपये दिले जाणार. कुटुंबातील सर्वात वयस्कर महिलेच्या खात्यात रक्कम जमा होणार. प्रत्येक वर्षाला योजनेचा आढावा घेण्यात येणार. तर लाडक्या बहीण योजनेत महिन्याला एक हजार पाचशे रुपये देणार. योजनेसाठी सरकारकडून सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान काँग्रेसच्या महालक्ष्मी योजनेवरून राजकीय कलगीतुरा रंगलाय.
लोकसभेमध्ये मताची झाली कडकी, म्हणून आठवली आता दोन महिन्यासाठी बहीण लाडकी. हा मूर्ख बनवायचा धंदा कोणाला शिकवत आहे?
हे विरोधकांच्या पोटात दुखायला लागले, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि त्यामध्ये बहीण लाडकी आणि विरोधकांना भरली धडकी.
विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यानं राजकीय वातावरण तापलंय. येत्या रक्षाबंधनला लाडकी बहीण योजनेचं अनुदान महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळेच लाडकी बहीण योजनेवरून राजकारण रंगलं नसतं तरच नवल. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.